नमस्कार, मी Rahul Kulkarni, NDTVमध्ये जगभरातल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. तमाम प्रेमिकांसाठी महाराष्ट्रातल्या किंवा ज्यांचं आंतरजातीय आंतरधर्मीय लग्न झालेलं आहे अशांसाठी अत्यंत महत्त्वाची चर्चा आज मी तुमच्यासमोर करणार आहे. कारण जसं हरियाणामध्ये ऑनर किलिंग झाली आणि मराठवाड्यात पण आणि खास करून उत्तर महाराष्ट्रातल्या नगर जिल्ह्यामध्ये पण बऱ्याच अशा दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. आत्ता जी चर्चा सुरू आहे ते छत्रपती संभाजीनगरमधल्या एका दुर्दैवी घटनेची. सो वकील साहेब, तुम्ही मला ह्या बाबा भिडे पुलावरती भेटलात योगायोगाने, तुमचा आधी तर महाराष्ट्राला परिचय करून द्या.
माझं नाव ॲडव्होकेट विकास शिंदे. आम्ही ह्युमन राईट्सचं पण काम करतो बऱ्याच वर्षांपासून आणि आमची राईट टू लव नावाची संघटना आहे.
Right to love.
Right to love म्हणजे प्रेम हक्क अधिकारांसंदर्भात आम्ही बऱ्याच वर्षांपासून पुण्यामध्ये काम करतो, पुण्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पण. आणि त्यामध्ये हो, महाराष्ट्रामध्ये पण आम्ही प्रकरणांमध्ये काम.
संपूर्ण महाराष्ट्रात. पुण्यात किती जणांची टीम आहे तुमची
पुण्यात आमची 10 ते 15 लोकांची टीम आहे.
आणि संपूर्ण महाराष्ट्रात?
महाराष्ट्रात वेगवेगळ्या लोकांची आम्ही मदत घेतो, म्हणजे पत्रकार असतील, वकील असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, यांची आम्ही मदत घेतो ज्या गरजेनुसार.
आणि तुमच्या ह्या संघटनेच्या प्रमुख मागण्या काय असतात? जसं तुम्ही गार्डन करावं पुण्यात.
आता आम्ही जे आहे ते आमचं जे आहे ते लढा चालला आहे पुणे शहरासाठी की कपल गार्डन्स असले पाहिजे. कारण की आपण जनरली पाहतो की जर कपल्स फक्त चर्चा करत जरी बसले असले गार्डनमध्ये, जो नॉर्मल गार्डनमध्ये, तरी लोक तिथं हुसकावून लावतात त्यांना. तर आमचं असं म्हणणं 105 गार्डन आहेत पुणे शहरामध्ये.
चला बोलत बोलू चला.
तर आमचं म्हणणं आहे की किमान 5 गार्डन तरी एरिया वाईज द्या. म्हणजे समजा डेक्कनचा एरिया आहे तिथे तर एक गार्डन द्या की इथे फक्त कपलसाठी असेल, त्याला कपल गार्डन द्या आणि तिथं मग दुसऱ्या कोणाला येऊ देऊ नका, फक्त कपल असतील.
फक्त कपल.
मग आम्ही पण तुमच्या येत नाही गार्डनमध्ये आणि तुम्ही पण आमच्या येऊ नका, वादाचा विषयच नाही. पण तुम्ही बसण्याची जागा देत नाही, गार्डन देत नाही आणि तुम्ही हाकलून देत आहे. म्हणजे आता जेट ब्रिज शेजारी आपल्या, जेट ब्रिज तर फेमस आहे कपलसाठी, तिथं बसलं तरी तुम्ही हाकलून देत आहे. मग आम्हाला काहीतरी जागा द्या ना. म्हणजे प्रेमाचा अधिकार जर सर्वोच्च न्यायालयाने मूलभूत अधिकार मान्य केला असेल, हो सर्वोच्च न्यायालयाचे निकाल आहेत.
असा अधिकार मान्य केला? कुठला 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 निवाडा आहे तो?
तर सादियाची एक केस आहे केरळची, त्याच्यामध्ये तिने लव्ह मॅरेज केलं होतं इंटररिलिजियस, आणि त्याच्यामध्ये मग तिच्या
काश्मीर फाईल्समध्ये जो संदर्भ आला तो हा नाही आहे ना?
ना तो नाही आहे, वेगळी आहे ती केस.
बर, हां.
तर त्या केसमधून ते मग ते सुप्रीम कोर्टामध्ये गेले, तिच्या वडिलांनी जबरदस्तीने तिला घेऊन गेले, तिला राहायचं नाही. पण सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर तिने सांगितलं की मला राहायचं आहे, मला जबरदस्तीने यांनी घरी घेऊन गेलेत, तर मला माझ्या नवऱ्यासोबत राहायचं आहे,
बाळा, ए बाळा, अलीकडून ये ना, इकडून इकडून ये ना. हां.
माझ्या नवऱ्यासोबत राहायचं म्हणून सांगितलं. आणि त्यावेळेस सुप्रीम कोर्टाने त्यात सांगितलं की प्रेम करणं हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे, राईट टू लाईफ.
ओके, हे केव्हाचं जजमेंट आहे?
हे मला वाटतं 2016चं वगैरे आहे, 15-16चं.
ओके. ज्यांना कोणाला आपल्या मूलभूत हक्काविषयी अत्यंत जागरूकता हवी आहे तर ते जजमेंट काढा तुम्ही. 2016 गुगल तुम्ही करू शकता, लाईव्ह लॉजवरती पण त्याचे रेफरन्सेस मिळतील. हे एकदा मान्य केलं कोर्टाने,
हा म्हणजे प्रेम करणं, जोडीदार निवडणं, लग्न, थोडक्यात लग्न करणं हा प्रत्येकाचा मूलभूत अधिकार आहे, त्यामध्ये कोणी इंटरफेअर करू शकत नाही, इतकं स्पष्ट आहे ते
असं मान्य केलं कोर्टाने, राईट. पण त्याच्यावर आधारित तुम्ही मागण्या करता की एक स्वतंत्र अशी आम्हाला,
असलं पाहिजे ना. म्हणजे लॉजिकली ते किंवा तुम्ही दुसरीकडे कुठंच बसू देत नाही, जेट ब्रिजवर बसायला गेलं तरी बसू नाही.
हे सार्कॅझम नाही ना?
हा अधिकाराचाच भाग आहे.
अधिकाराचा भाग आहे. आम्हाला कुठेतरी जागा उपलब्ध करून द्या, आम्ही तुमच्याकडे येत नाही, वादाचा विषय संपतो.
राईट.
आता मागच्या वर्षीच आपण पाहिलं होतं, महानगरपालिकेने, पुणे महानगरपालिकेने पाषाण तलावाच्या बाहेर लावलं होतं, कपल्स are not allowed, त्या गार्डनच्या बाहेर. तिथं आम्ही ऑब्जेक्शन घेऊन मग ते काढलं ते महानगरपालिकेनंतर. पण अशा पद्धतीने क्रायसिस होतात ना मग,
ह्या दोन मुलींना उभा करा जरा. हां.
त्याच्यामुळं मग ते हा विषय होतो.
राईट.
आणि मग आम्ही प्रेम करणारे जे लोक आहेत,
इकडे या, इकडे 2 मिनिट, इथे या, एक 5 मिनिट उभा राहा फक्त.
बऱ्याच वेळेला काय असतं की तुम्ही प्रेमात असता, त्यावेळेला तुम्हाला कोणी मदत करत नाही, मग त्यांना सल्ल्याची कोणाची तरी मदतीची गरज असते, त्यावेळेस आम्ही मदत करतो मग वेगवेगळ्या पद्धतीने मुलांना.
ओके. मग ती लिगल ॲडवाईस असते.
लिगल ॲडवाईस असते. लग्न करायचं असेल त्यांना तर लग्न कशा पद्धतीने करता येईल ते पाहतो आम्ही. किंवा आम्हाला तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की लेस्बियन कपलचं पहिलं महाराष्ट्रातलं लिव्ह इनचं ॲग्रीमेंट आम्ही केलं.
अच्छा, ही मोठीच गोष्ट आहे.
हो,
ही केव्हाची गोष्ट आहे?
ते 2022ची मला वाटतं.
ओके. ते लिव्ह इनचं तुम्ही लेस्बियन असं ते फिमेल होते की ओके.
लेस्बियन दोन मुली होत्या, फिमेल होत्या ना, लेस्बियन होत्या त्या. लेस्बियन मुलींचं महाराष्ट्रातलं पहिलं ॲग्रीमेंट आम्ही केलं लिव्ह इनचं.
त्या कुठं राहतात मुली?
त्या मुंबईच्या आहेत, म्हणजे ॲक्च्युली नागपूरच्या आहेत त्या. म्हणजे दोन केले आम्ही, दोन ॲग्रीमेंट केले आम्ही.
हां, आम्ही रिपोर्ट केली होती ती स्टोरी. हां.
एक होतं ते नागपूरचं कपल होतं. म्हणजे त्यांना काय झालं की ती मुलगी दुसऱ्या मुलीवर राहायला गेली, तिच्या घरच्या आले तिला जबरदस्ती घरी घेऊन गेले. मग रात्री 2 वाजता आम्हाला फोन आला त्यांचा. ते पोलीस काय ऐकत नव्हते. त्यांना सांगितलं की तुम्ही जर यांना रात्री पाठवलं आणि जर जीवाला काय झालं तर तुम्ही जबाबदार असणार. म्हणून मग त्यांनी त्यांना सुरक्षित ठेवलं मुलींना, आणि नंतर आम्ही त्यांना पुण्याला बोलून घेऊन त्यांचं ॲग्रीमेंट केलं रजिस्टर.
राईट.
असं आहे ते. ते आता आता एकदम पुण्यामध्ये ते दोन्ही फॅमिली ॲक्सेप्ट केलं त्या मुलींना, फॅमिलीसोबत राहत आहेत मग नागपूरमध्ये त्या मुली.
ओके, मग ते पुण्यात राहतात. राईट. आपण ह्या ऐतिहासिक बाबा भिडे पुलावरती इतकी महत्त्वाची चर्चा करतोय. बाबा भिडे हे संघाचे नामवंत असे स्वयंसेवक होते आणि महाराष्ट्रामध्ये गाजलेला मंजुश्री सारडा हा खून खटला, त्याच्यामधले पण ते वकील होते. थोडासा पासिंग रेफरन्स, मला पण आणखी बरेचसे संदर्भ शोधायचे, पण आपण महत्त्वाच्या विषयावरती. म्हणजे आत्तापर्यंत तुम्ही किती कपल्सना मदत केली आहे?
40 ते 50 कपल्स आम्ही लग्न लग्न लावून म्हणजे लग्न लावायला मदत केली.
बर.
त्याचबरोबर काउन्सिलिंग तर कंटिन्यू चालू असतं आमचं.
राईट. कुणाचं काउन्सिलिंग करता याच्यामध्ये?
म्हणजे कपल्स समजा एखाद्या कपलचा फोन येतो की माझ्या घरचे असे म्हणतायत किंवा तिच्या घरचे, 9604536060.
तुमचा नंबर सांगा वकील साहेब. राईट. आणखी कोणाचा एखादा ॲडिशनल नंबर द्यायचा आहे तुम्हाला?
ॲडिशनल नंबर नाही दिला आमच्या जोडीदारांचा.
फाईन. पण मग हे काउन्सिलिंग करत असताना नंबर शोधा तुम्ही.
हो हो.
काउन्सिलिंग करत असताना आणि लग्न लावून देत असताना मुख्य अडचणी काय येतात?
मुख्य अडचणी म्हणजे ह्याच्यामध्ये जे संस्कृती रक्षक वगैरे असतात ते अडथळे निर्माण करतात.
हम्म.
आणि दुसरा मुद्दा आहे की रजिस्टर मॅरेज जर आपल्याकडे करायचं म्हणलं तर अगोदर काय असायचं की फक्त ऑफिसमध्ये नोटीस लावायची ते रजिस्टर ऑफिसमध्ये की असे असे कपल लग्न करतायत.
हम्म. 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 हम्म.
आता काय झालं आहे की ऑनलाईन झाल्यामुळे त्या डॅशबोर्डला दोघांचे नाव दिसतात, ॲड्रेस दिसतात, सगळं दिसतं आणि मग त्याचे स्क्रीनशॉट काढले जातात आणि सगळीकडे पसरवलं जातं की हे लव जिहाद आहे वगैरे वगैरे.
नावं येतात आणि तारखाही कळतात. हम्म. हम्म.
अशा बऱ्याच अडचणी येतात.
तुम्हाला तथ्य वाटतं लव जिहादमध्ये?
नाही नाही, अजिबात लव जिहाद अस्तित्वात नाहीच आहे मुळात.
अजिबात नाही. तुम्ही ह्याच्यामध्ये ह्या
कारण की हे सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो.
ठीक आहे, ठीक आहे. पण त्याच्यात एक भाग आहे की तुम्ही हे जे ज्यांना काउन्सिलिंग वगैरे केलं त्याच्यामध्ये अल्पसंख्याक किती होते?
हां, अल्पसंख्याक पण येतात आमच्याकडं.
येतात?
हो
बरं, म्हणजे मुस्लिम आणि हिंदू, मुस्लिम मुलगी आहे आणि हिंदू मुलगा आहे, अशी किती प्रमाण असतात?
हो हो हो, खूप जास्त नाही, पण समजा जर 100 असतील तर त्यातले 5-10% असतात.
आणि वाईस वर्सा उलट?
उलटं म्हणजे मुस्लिम मुलांचं ना असतात ना, ते पण प्रमाण असतात.
मी जाणीवपूर्वक विचारा, कारण ह्याच्यात पण तुम्हाला मंथन करायला वाव मिळावा.
हो,
एनिवेज, पण मी वकील साहेबांना मुख्यत्वे जे नंबर सांगा, आणखीन एखादा ॲडिशनल नंबर घ्या जर तुम्हाला, मला माहिती आहे की हा व्हिडिओ महाराष्ट्र खूप मोठ्या प्रमाणात पाहणार आहे.
आमचे एक
आणखीन एक त्यांचे सहकारी आहे, त्यांचं नाव सांगा वकील साहेब.
सुशांत आमचे एक सहकारी आहेत, त्यांचा नंबर सांगतो मी आपल्याला, 9011029110 असा त्यांचा नंबर आहे.
राईट राईट. दुसरा पण एक ॲडिशनल आहे आणखी, का तोच आहे नंबर?
9762278472.
ओके. आता तुम्ही त्यांना लिगल एड जी देता ती मोफत असते का?
हो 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 पण देतो.
मोफत पूर्ण. आणि तुम्ही इंटरव्हेन्शन काय करता पोलीस स्टेशनमध्ये?
पोलीस स्टेशनमध्ये आम्ही त्यांच्यासोबत बोलतो, पोलिसांना जर गरज पडली. आता बेसिक काय असतं की लोकांना माहीत नसतं की पोलीस स्टेशनला पण अप्रोच कसं व्हायचं, तर त्यावेळेस आम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगतो, म्हणजे केस कशी आहे, त्यांना कुठल्या गोष्टीची गरज आहे, त्यानुसार आम्ही सल्ला देतो
थोडं वाईट घ्या, थोडंसं वाईट, पण मागे बघून
आणि तो सल्ला दिल्यामुळे त्यांना मदत होते. बऱ्याच वेळेला चुकीच्या गोष्टी केल्या जातात, म्हणजे पोलिसांना पोलीस स्टेशनला जायची कधी कधी गरज नसते.
जशा
कधी काय होतं, पोलीस स्टेशनला गेलं की पोलीस घरच्या लोकांना बोलून घेतात, मग त्या मुलीची मावशी येते, मामा येतात, काका येतात, त्याच्यामुळं मग ते काउन्सिलिंगला प्रॉब्लेम होतो किंवा ते घेऊन जातात मुलीला.
मागे बघून, मागे बघून. ओके. आता तुमची मुख्य मागणी आहे, कारण मुख्य परिपत्रकाकडे जायच्या आधी ते म्हणजे पुण्यामध्ये काय असलं पाहिजे?
त्यामुळे आम्ही हो
Couple garden.
Couple garden असलं पाहिजे
आणखी काय सुविधा मागताय तुम्ही?
बेसिक. तर आत्ता कपल गार्डनचीच आमची मागणी आहे.
किती कपल गार्डन्स पुण्यात असायला हवेत?
आमचं असं म्हणणं आहे की जवळपास 100पेक्षा जास्त गार्डन्स आहेत पुण्यामध्ये, तर एरिया वाईज किमान 5 तरी गार्डन केले पाहिजे.
हां,
समजा डेक्कनचा एरिया असेल, तिकडे कॅम्पचा एरिया असेल, हडपसरचा एरिया असेल, तसं एक एक गार्डन त्या एरियात दिले पाहिजे.
ओके. आणि हे पत्र, हे निवेदन तुम्ही कोणाला पाठवलंय?
हे निवेदन आम्ही आयुक्तांना दिलेलं आहे, पिंपरी चिंचवडच्या आयुक्तांना पण दिलं आहे, पुण्याच्या पण आयुक्तांना दिलेलं आहे, खूप वेळा दिलं आहे.
कधी दिलं हे? अच्छा. भाऊ समोर बघा, समोर बघा, इकडून या, इकडून या. भाऊ फारच कामात आहे.
<laughs> तर आम्ही त्यांना भेटलो पण.
हां, राईट
पिंपरी चिंचवडचे आयुक्त श्रीकर परदेशी होते त्यावेळेस ते तयार होते की आपण करूया चांगलं.
राईट, ओके. पण वकील साहेबांची मुख्यत्वे आज जी मी मुलाखत घेत आहे त्याला एक कायदेशीर आधार आहे. त्यातलं सार्कॅझम काही प्रेक्षकांना वाटेल, पण कायदेशीर आधार असा आहे की वकील साहेबांनी मला एक परिपत्रक दाखवलं, ते महाराष्ट्र शासनाचं आहे. ते परिपत्रक तुम्ही समजून घ्या, त्याच्यानंतर फारशी चर्चेला आपल्याला गरज पण पडणार नाही. वकील साहेब, ते परिपत्रक वाचून दाखवा एकदा महाराष्ट्राला.
<clears throat> परिपत्रक हे असं आहे की 2010ची एक केस आहे, जनहित याचिका आहे, जी सुप्रीम कोर्टमध्ये दाखल झाली होती.
हम्म, हम्म, हम्म.
शक्तिवाहिनी विरुद्ध भारत सरकारची ती याचिका होती. त्याच्यामध्ये हरियाणा आणि पंजाब राज्यामध्ये जे ऑनर किलिंगची संख्या प्रमाण खूप जास्त होतं, खाप पंचायती असायच्या, त्यामुळे ऑनर किलिंग जास्त व्हायचं.
खाप पंचायत आणि सगळं. हम्म, हम्म,
म्हणून मग सुप्रीम कोर्टामध्ये याचिका झाल्यानंतर सुप्रीम कोर्टाने हे सांगितलं की कपलच्या सुरक्षेसाठी सेफ हाऊसेस सुरू झाली पाहिजे.
हम्म, जे आता साताऱ्यात एक बघतोय मी, ते झालं म्हणून मध्ये बातमी पण होती ते.
हा म्हणजे ते महाराष्ट्रात पण आता आता लागू झालं आहे, पण त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने सांगितलं की सेफ हाऊसेस सुरू करा आणि मग ते तिकडे सुरू झाले ते, पण आम्ही इकडे मागणी करत होतो महाराष्ट्रामध्ये, पण ते काही लक्ष देत नव्हते. तर रुपालीताई चाकणकरांना वगैरे आम्ही भेटून निवेदन वगैरे दिली,
अच्छा, राज्य महिला आयोगाकडे पण तुम्ही गेले होते.
गेलो होतो, त्यांना पण भेटलो होतो, त्यांना समजून सांगितलं सगळं.
राईट.
आणि त्यानंतर मग डिसेंबर 2023मध्ये महाराष्ट्र शासनाने ते परिपत्रक काढलेलं आहे.
म्हणजे 6 महिने आधीचं हे परिपत्रक आहे जे तुम्ही आता समजून घ्या.
हो,
सगळं परिपत्रक वाचून दाखवा, मग चर्चेची काही गरजच पडणार नाही आपल्याला.
त्याच्यामध्ये गृह विभागाचं हे परिपत्रक आहे महाराष्ट्र शासनाचं. 19 डिसेंबर 2023 या दिवशी हे परिपत्रक आलेलं आहे. त्याच्यामधले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी रीट याचिका क्रमांक 231/2010 शक्तिवाहिनी विरुद्ध भारत सरकार व इतर या याचिकेत दिनांक 27/3/2018 रोजीच्या आदेशान्वये ऑनर किलिंगबाबत प्रतिबंधात्मक, उपचारात्मक आणि दंडात्मक उपाय सुचवले आहेत. सदर उपाय आंतरजातीय किंवा आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना ऑनर किलिंगपासून संरक्षण पुरवून ऑनर किलिंगच्या घटनांना प्रतिबंध करण्यासाठी आवश्यक आहेत. दुसरा पॉईंट, माननीय सर्वोच्च न्यायालय नवी दिल्ली यांनी रीट याचिका जी आहे वरती सांगितलेली,
ठीक आहे, बाकीचे संदर्भ सोडून नेमकं करायला काय सांगितलं त्याच्यात?
दिलेल्या सूचनांचे अनुपालन करण्यासाठी हे ते दिलेले त्यांनी. हां, ह्याच्यामध्ये ह्याची समिती नेमलेली आहे.
ओके, म्हणजे कुठे ती जिल्हा स्तरावर आहे?
ते जिल्हाधिकारी जे आहेत ते अध्यक्ष असतील, संबंधित जिल्ह्यातील महानगरपालिका आयुक्त सदस्य, पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्त सदस्य, हा जिल्हा समाज कल्याण अधिकारी सदस्य, महिला बाल कल्याण अधिकारी.
हां, आणि महानगरपालिका स्तरावर? राईट राईट, अशी एक समिती आहे. हां. आणि ही समिती काय करणार?
समितीचे कार्य जे आहे ते आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना आवश्यकतेप्रमाणे सुरक्षागृहाची म्हणजे सेफ हाऊसेसची मदत पुरवण्याची दक्षता घेईल.
ओके, आणि काही कायदेशीर मदत वगैरे?
सदर सुरक्षागृह अशा ठिकाणी असावे जेथे पोलीस संरक्षण देता येईल.
ओके,
त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह करणाऱ्या जोडप्यांना सुरुवातीला 1 महिन्यासाठी नाममात्र शुल्कावर सुरक्षागृह उपलब्ध करून देण्यात यावे.
राईट.
तदनंतर प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत सुरक्षागृह उपलब्ध करून देण्यात यावे. सदर सुरक्षागृहाची व्यवस्था सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून अवश्य व्यवस्था करण्यात यावी व तेथे पुरेशी पोलीस सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात यावी.
म्हणजे सुरक्षागृह अधिक पोलीस संरक्षण असं आहे.
हो हो,
हे सोडून कायदेशीर काही आहे याच्यामध्ये?
कायदेशीर दुसरं का नाही, हे सुरक्षा पुरवले की बाकी काही प्रश्न राहत नाही.
Thank you so much वकील साहेब, खूप खूप आभारी.
धन्यवाद, धन्यवाद.
महत्त्वाचा विषय मला वाटला, कारण अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पण ज्या वेगवेगळ्या विषयांना धरून चर्चा सुरू आहे आणि दुर्दैवाने आता छत्रपती संभाजीनगरचं प्रकरण तर अवघा महाराष्ट्र बघतोच आहे. अशा वेळेला हे परिपत्रक वकील साहेबांनी आपल्याला समजावून सांगितलं. पुण्यामध्ये त्यांना असं वाटतं की कपलसाठी एक स्वतंत्र गार्डन, एक नाही, पुणे पिंपरी चिंचवड दोन्ही महानगरपालिका अंतर्गत 5-5 तरी किमान त्या त्या विभागापुरती गार्डन्स असायला हवीत. आणि हे परिपत्रक तर अत्यंत महत्त्वाचं आहेच, तुमच्यासमोर आलेलं आहे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.